नमस्कार, मी रोहिणी, पोलीस टाइम न्यूजच्या मराठी बातमीपत्रात तुम्हा सर्वांचे स्वागत करते. बुधवारी रात्री नागपूरच्या सीताबर्डी पोलीस ठाण्याच्या हद्दीत वसंतराव नाईक झोपडपट्टी परिसरात झालेल्या एका क्रूर चाकू हल्ल्यामुळे परिसरात सध्या तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे. या हल्ल्यात सागर मसराम या कुख्यात गुन्हेगाराचा मृत्यू झाला असून त्याचा मित्र लक्ष्मण गोंडे गंभीर जखमी झाला आहे. पोलिसांनी दिलेल्या प्राथमिक माहितीनुसार सागर मसराम आणि लक्ष्मण गोडे यांचा आरोपी चंदू यांच्याशी जुना वाद सुरू होता. सागर मसराम हा वारंवार गुन्हे करणारा आरोपी असल्याने काही काळापूर्वी त्याला शहरातून हद्दपार करण्यात आले होते. मात्र बुधवारी रात्री या तिघांमध्ये पुन्हा वाद उफाळून आला आणि तो त्वरित हिंसक वळणावर गेला. वादाच्या दरम्यान चंदूने धारदार शस्त्राने दोघांवर हल्ला चढवला. गंभीर जखमी अवस्थेत सागर आणि लक्ष्मण यांना तातडीने रुग्णालयात हलवण्यात आले. उपचारादरम्यान सागर मसरामचा मृत्यू झाला, तर लक्ष्मण गोडे यांची प्रकृती अद्यापही चिंताजनक आहे. सीताबर्डी पोलिसांनी आरोपी चंदूला अटक केली असून पुढील तपास सुरू आहे. या हिंसक घटनेमुळे स्थानिक नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं असून परिसरातील सुरक्षेबाबत गंभीर चिंताही व्यक्त केली जात आहे. पोलीस टाइम न्यूजसाठी स्वप्नील धारगावेची रिपोर्ट.
या ठिकाणी ही काल रात्री साडेनऊ वाजे सुमारास ही घटना घडलेली आहे. याच्यामध्ये मृतक आणि जे आरोपी आहेत हे एकमेकांच्या ओळखीचे आहेत. ते दोन वर्षापूर्वी चांगले मित्र होते, परंतु ह्या आरोपीपैकी एक जो चंदू नावाचा आहे ते हे मैतांचे काही बाकी गुन्हे वगैरे दाखल झाल्यानंतर त्यांच्यासोबत राहत नव्हता आणि एकदा दोन वर्षापूर्वी त्यांनी त्याला एका भांडणाच्या कारणासाठी मदतीसाठी बोलावले, तो गेला नव्हता. त्यांचा त्यांच्या मनामध्ये एक राग होता. त्याच्यामध्ये जे मृतक आहे त्यांचा एक अबू अजीज बेग नावाचा एक मित्र आहे, त्याच्या विरोधात कोर्टाची एन बी डब्ल्यू वॉरंट निघालेली होती तीनशे दोन मध्ये. त्याला काल पोलिसांनी वॉरंटमध्ये अटक केली होती. तर अजीज बेगचे आणि पंकज जो आरोपी आहे याच्यासोबत एक दोन दिवसापूर्वी वाद झाला होता आणि त्यांनी पोलिसांना दिलेल्या तक्रारीवरूनच त्याला अटक करण्यात आलेली आहे असा येथील जे मयत आहे यांचा गैरसमज झालेला होता आणि हा जाब विचारण्यासाठी ते आरोपीच्या घरी गेले होते आणि त्या ठिकाणी त्यांनी त्यांना शिवीगाळ केली. त्यावेळेस याच्यातील जो आरोपी आहे चंदू यांनी त्याच्या हातात त्या घरातील रॉडने त्यांच्या डोक्यावर मारहाण करून गंभीर जखमी केले. त्याच्यामध्ये ते दोघेही मयत झालेले.
सर, यामध्ये तुमच्या भाऊचा पंकजचा काय सहभाग आहे? त्यांना बी आरोपी केला आहे का काही?
अजून तपासाचा भाग आहे, पुढे ते त्याच्यामध्ये चौकशीमध्ये निष्पन्न होईल, पुढे त्यात तपास सुरू आहे.
ताब्यामध्ये घेतला आहे का दोन्ही भाऊ?
दोन्ही आरोपींना ताब्यामध्ये घेतलेले आहेत, अटक करण्यात आलेली आहे.
सर, यामध्ये जे दोन मयत आहे त्यांच्या काय पासबुक रेकॉर्ड आहे, काय काय माहिती?
त्यामध्ये जे मयत आहे त्यांच्यावरती एक तीनशे सातच्या गुन्ह्यामध्ये ते दोघेही सह आरोपी होते. त्यानंतर जो सागर मसराम आहे त्याच्यावरती एक तीनशे चोवीसचा सुद्धा गुन्हा दाखल आहे.